नमस्कार. दैनिक राशी भविष्य बुधवार या भागात Awadhut Research तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आजच्या आरोग्य टिप्स: शेंगदाणे खाण्याचे फायदे, हृदयरोगापासून संरक्षण होते, वजन कमी करण्यासाठी मदत होते, हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरते, त्वचा निरोगी ठेवण्यास मदत होते, रक्तातील साखर नियंत्रित करते. आज वर्ल्ड पर्पल डे. चला एपिलेप्सी अर्थात अपस्मार याविषयी जनजागृती करूया. भागवत एकादशी, सर्वांना भागवत एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. वार्षिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल, तसेच मासिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला एप्रिल हा महिना कसा असेल, हे व्हिडिओ मी आता मी बनवलेले आहे आणि हे व्हिडिओ आता बनवणार आहे एप्रिलसाठी, तर ते तुम्ही मार्गदर्शन म्हणून अवश्य बघावे. तसेच माझा आजचे पंचांग हा जो व्हिडिओ आहे तो मी वेगळा टाकलेला आहे, तर तो तुम्ही अवश्य बघावा. चला तर आता आपण सव्वीस मार्च वीसशे पंचवीसचे राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सर्वप्रथम सुरुवात करूया मेष राशीपासून. आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी काहीतरी नवीन शिकण्याची संधी मिळेल. तुम्हाला लोकांकडून प्रशंसा ऐकायला मिळेल. शेअर बाजारातून तुम्हाला चांगले आर्थिक फायदे मिळतील. घरगुती समस्यांशी संबंधित ताण कमी होईल. व्यवसायात अपेक्षेपेक्षा जास्त नफा होईल. दुसरी रास वृषभ. तुम्हा तुम्ही लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराल. तुमचे विचार थोडे स्पष्ट करा. तुमच्या जीवनसाथीचे महत्त्व समजून घ्या. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या मनाच्या चंचलतेवर नियंत्रण ठेवा. कर्ज आणि कर्ज फेडण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. तिसरी रास मिथुन. तुमच्या चुका दुसऱ्यांवर लादू नका. लोकांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत, ज्याचा दबाव तुमच्यावर दिसून येईल. वित्त क्षेत्राशी संबंधित लोकांना खूप अडचणी येतील. नातेसंबंधाशी संबंधित बाबींबाबत तुम्ही खूप संवेदनशील असाल. थकवा आणि पाय दुखण्याची समस्या असू शकते. चौथी रास कर्क. तुमच्या कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे वर्तन तुमच्याशी खूप चांगले असेल. तुम्ही तुमच्या यशाचा पुरेपूर आनंद घ्या. तुमचे मित्र तुम्हाला प्रत्येक कामात मदत करतील. तुमच्या जोडीदाराबद्दल प्रेमाची भावना निर्माण होईल. समाजात तुमचे वर्चस्व वाढेल. पाचवी रास सिंह. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. तुम्ही उधार दिलेले पैसे तुम्हाला परत करावे लागतील. कुटुंबात एखाद्या शुभ कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली जाईल. तुमचा स्वभाव थोडा हट्टी असेल. राजकारणाशी संबंधित लोकांच्या समस्या सोडवल्या जातील. तुम्हाला तुमच्या अभ्यासात कठोर परिश्रम करावे लागतील. सहावी रास कन्या. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी असलेले संबंध बिघडू नका. लोक गोड बोलून तुम्हाला मोहात पाडण्याचा प्रयत्न करू शकतील. मार्क मार्केटिंगशी संबंधित क्षेत्रात नफ्याच्या संधी वाढतील. कागदपत्रे काढताना काळजी घ्या. भावनिकतेमुळे गोष्टी चुकीच्या होऊ शकतात. मुलांच्या बाबतीत काही अडचणी येतील. सातवी रास तुळा. तुमच्या उदारतेचे लोक खुश होतील. तुमच्या उदारतेने लोक खुश होतील. जबाबदाऱ्यांकडून तुम्हाला थोडे अस्वस्थ वाटू शकते.
वाईट संगतीत पडण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात परस्पर संवादाचा अभाव राहील, पण परिस्थितीला गंभीरपणे तोंड द्यावे लागेल. वृश्चिक राशी, आठवी रास. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या सोडवल्या जातील. तुम्हाला मार्गदर्शकांची मदत घ्यावी लागेल. वैवाहिक संबंधात गोडवा वाढेल. सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही तुमचे वर्तन संयमी ठेवावे. तुम्ही संधीचा चांगला फायदा घेऊ शकाल. तुमचे धाडस वाढेल. नववी रास धनु. व्यवसायात अपेक्षित नफा मिळणार नाही. आयुष्यात काही बदल आणू शकते. राग आणि घाईमुळे कामात नुकसान होऊ शकते. दुःख आणि नैराश्याचे विचार तुम्हाला त्रास देऊ शकतात. वादग्रस्त बाबींमध्ये प्रतिक्रिया देऊ नका. दहावी रास मकर. कामाच्या ठिकाणी तुम्ही ठरवलेले ध्येय साध्य सहज साध्य कराल. तुम्हाला तुमच्या नातेवाईकांच्या घरी जावे लागू शकते. लोक तुमच्याकडे खूप आदराने पाहतील. समाजात आणि नातेवाईकांमध्ये तुमचे वर्चस्व वाढेल. तुमच्या जोडीदाराचा सल्ला कामाच्या ठिकाणी तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. <clears throat> अकरावी रास कुंभ. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल तर यश मिळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो. इतर कोणालाही पैसे उधार देऊ नका, त्यामुळे तुमचे आर्थिक नुकसान होईल. कौटुंबिक जीवनात शांतीचे वातावरण राहील. तुमच्या सहकाऱ्यांशी तुमचे वर्तन चांगले ठेवा. संधिवाताच्या रुग्णांच्या समस्या वाढू शकतात. नोकरी करणाऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबात आनंद राहील. या काळात केलेली गुंतवणूक भविष्यातही खूप फायदेशीर ठरेल. बारावी आणि अखेरची रास मीन. तुमच्या कौटुंबिक जीवनात तुम्हाला आनंद मिळेल. कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडून दुर्लक्ष करू नका. कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढेल. व्यवसायात काही अनपेक्षित परिस्थितींना तोंड द्यावे लागू शकते. संध्याकाळी डोकेदुखी आणि ताप यासारख्या समस्या उद्भवू शकतात. डोळ्यांचे आजार होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च केल्यामुळे तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. धर्म आणि अध्यात्माला अधिक महत्त्व देणे चांगले राहील. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. Thank you.